विधानसभा निवडणुकीआधी जे काही सरकारने आपल्याला महिलांना आश्वासन दिलं होतं त्या अनुषंगाने आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि WARDHA जिल्ह्यामध्ये सर्व महिलांनी लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरले होते आणि सर्व महिलांना त्यांनी पात्र केलं. पण आता अशी परिस्थिती दिसून येत आहे की आज 22,000च्या वर महिलांना अपात्र केलेलं आहे. तर आज ज्या महिलांना अपात्र केलेलं आहे, मला त्यांना म्हणजे अधिकाऱ्यांना आणि सरकारला पण हे विचारायचं आहे की तुम्ही त्यावेळेला ह्या फॉर्मची जर तपासणी योग्यरित्या केली असती तर आज ही परिस्थिती आली नसती. आज महिलांना तुम्ही अपात्र करत आहे तर याचं कारण काय आहे? त्यावेळेला तुम्ही ते सगळे फॉर्म महिलांचे चेक का केले नाही, हा प्रश्न आमचा आहे. त्यानंतर काही 14,000च्या वरती जे काही पुरुषांचं लाडकी बहीण योजनेमध्ये फॉर्म भरल्याचं जे काही माहिती मिळालेली आहे, तर त्या पुरुषांनी जरी आपलं नाव जरी महिलांचं चुकीचं टाकलं असेल पण त्यांना आधार कार्ड लावलं गेलं आहे, बँक पासबुकची झेरॉक्स लावलेली गेली आहे, मग याची तपासणी कोणी करायची? ह्या सगळ्या तपासण्या जर त्यावेळेला केल्या असत्या तर आम्हाला मान्य असतं, परंतु तुम्ही त्यावेळेला या सगळ्या गोष्टी तपासण्या केल्या नाही आणि आज तुम्ही महिलांना अपात्र करत आहे. आणि जर ही परिस्थिती महाराष्ट्रात आणि WARDHA जिल्ह्यात सुद्धा असेल तर आम्ही जनवादी महिला संघटनाचा आणि महिलांचा, विशेष करून महिलांचा हा मोठा अपमान आहे. हा अपमान आम्ही अजिबात सहन करणार नाही. यासाठी आम्हाला वाटलं तर आम्ही या अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये पिटिशन दाखल करू. आणि दुसरी गोष्ट, यांनी आता पोर्टल बंद केलेलं आहे. महिला अजूनही अशा आहे की ज्यांनी अजूनही लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतलेला नाही आणि यांनी म्हटलं होतं की 21 वर्षानंतरच्या सर्व महिलांनी ते भरायचं. आता मागच्या वर्षी जी महिला मुलगी 20 वर्षाची ती आता 21 वर्षाची झाली, मग तिने ते फॉर्म कुठे भरायचा? मग त्या यांच्या लाडक्या बहिणी नाही आहेत का? म्हणून आता आमची अशी मागणी आहे की त्यांनी ते पोर्टल